सुबोध, आत्ता तुम्ही म्हणालात की आम्हाला साऊथसारखं काही करायचं नाही, आम्हाला हिंदीसारखं काही करायचं नाही सिनेमांच्या बाबतीत. पण मालिका विश्वातनं थोडंसं वेगळं चित्र दिसतंय. म्हणजे वेगवेगळ्या प्रादेशिक भाषांचे ॲडॅप्टेशन होत आहेत मालिकांमध्ये. तुम्ही मालिका माध्यमाचा दोघंही भाग आहात, तर तुम्हा तुम्ही ह्याकडे कसं बघताय? कारण ही गोष्ट खूप मोठ्या प्रमाणावर हल्ली दिसतीये, त्या मालिकांचं प्रमाण खूप जास्त आहे ज्या रूपांतरित केल्या गेल्या आहेत वेगळ्या भाषांमधनं. तर याबद्दल तुमचं निरीक्षण, तुमचं मत, तुमची भूमिका काय आहे?
हे बघ, मला असं वाटतं की चॅनल हे निर्माते आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये पैसा ओतला आहे, तो मिळवण्याचा हक्क पूर्णपणे त्यांना आहे. कुठली गोष्ट केव्हा कशी काय मांडायची हा पूर्णपणे त्यांचा डिसिजन आहे. त्यांचा एक लोकांचा एक सातत्याने डेटा चालू असतो, अभ्यास चालू असतो, कुठल्या वयोगटामध्ये कुठल्या स्तरामध्ये कुठली गोष्ट आवडेल तसा एक स्तर. आणि तुला पाहतेरेसारखी मराठी मालिका तर ती आज फक्त मराठीपुरती मर्यादित राहिली नाही, तर ती भारतातल्या दहा भाषांमध्ये त्याचे रिमेक केले गेले, अगदी साऊथपासून, आणि सगळीकडे ती तेवढीच पॉप्युलर झाली. त्यामुळे मराठी मालिकासुद्धा होते, असं नाही की फक्त आपण साऊथकडच्या मालिका इथे घेतोय. आणि एखादी गोष्ट जर चांगली, आता आपल्याकडे साऊथचे पिक्चर खूप इझिली दिसतात म्हणून, पण एक काळ असा होता जेव्हा अनेक हिंदी चित्रपट साऊथच्या चित्रपटांवरतीच बेतलेले असायचे, आपल्याला ते माहिती नसायचे, त्यामुळे आपल्याला असं वाटायचं की हेच आहेत ओरिजिनल. पण जेव्हा तेच ओरिजिनल आपल्याला बघायला मिळाले तेव्हा आता त्याची संख्या कमी झाली, तेही आता स्वतःचं ओरिजिनल शोधायला लागले. त्यामुळे एखादी आजही कितीतरी लोक, अगदी विशाल भारद्वाजसारखा माणूससुद्धा शेक्सपियरच्या नाटकांवरनं प्रेरित होऊन स्वतःचं काहीतरी वेगळं म्हणणं मांडतोच ना. मी देखील कट्यारसारखा चित्रपट करतो, मी देखील मानप्पांसारखा चित्रपट करतो. त्यामुळे कलाकारांनी कुठनं इन्स्पायर व्हायचं आणि कुठली गोष्ट मांडायची, आता ह्याच्यावरही आपण बंधनं टाकायला लागलो तर तो कदाचित काय स्वतःची ओरिजिनॅलिटी सापडायला माणसाला एक वेळ लागतो. म्हणजे म्हणजे आपण म्हणूया की शिष्य जेव्हा एखाद्या गुरुकडे शिकत असतो, गाणं असेल, नृत्य असेल किंवा एखादी दुसरी कला असेल, तेव्हा सुरुवातीचा काही काळ त्याचा गुरुच्या पगड्याखालीच जातो की गुरुच्या त्या पगड्यातनं बाहेर पडण्यासाठी तो गुरु जे करतोय तेवढंच करत असतो. कालांतराने त्याला स्वतःची वाट मिळते आणि मग तो स्वतःचं काहीतरी करतो आणि गुरुचं नाव असतंच, पण तो गुरुसारखं करत नाही, तो त्यातनं स्वतःची काहीतरी एक वेगळी वाट शोधत असतो. मला असं वाटतं की प्रत्येक कलेचं स्थित्यंतर होत असतं. आज काही वर्ष तुम्हाला कदाचित दोन चार वर्षांचा काळ असेल जेव्हा प्रादेशिक इतर वाहिन्यांवरचे कार्यक्रम मराठीत होत असेल, पण तोपर्यंत अस्सल ओर ओरिजिनल मराठीच कार्यक्रम होत होते की कुठे दुसरीकडनं होत होते. आणि एक काळ काही आयुष्यभर तसाच्या तसा राहत नाही. हा आत्ता चार पाच वर्षाचा काळ आहे, कदाचित पुढच्या काही वर्षात तुम्हाला दिसेल की मराठी ओरिजिनल आहे जी इतर भाषांमध्ये होत आहे. त्यामुळे ठीक आहे, आपण त्याच्याबरोबर राहायला शिकलं पाहिजे. सतत एखाद्या गोष्टीविषयी तक्रार, मग ते तिकडच्या भाषेतलेच करतात, आमच्याकडचे करत नाही, आणि असं काही नाही आहे.
हं.
बा अनेक चॅनल्सवरती ओरिजिनल कंटेंट होतोय.
फक्त तुरळक मालिका अशा आहेत ज्या इतर प्रादेशिक याच्यावरनं केल्या आहेत, पण असं काही पगडा वगैरे मला वाटत नाही. मला असं वाटतं गोष्ट मांडण्याचं ताकद, डेली सोपला गोष्ट लागते, साधारणपणे हजार एपिसोड चालू शकेल अशी गोष्ट लागते.
हो.
ती गोष्ट जर मांडण्याची त्यांच्याकडे प्रूव्ह झालेली असेल तर ती आपण का नाही करायची, आपल्या लोकांनी का नाही बघायची?
तुला काही ऍड करायचं आहे याच्यामध्ये? कारण तू पण या माध्यमाचा भाग आहे.
नाही, मी अगदी सहमत आहे या गोष्टींना. आणि तू म्हणालीस तसं की आपण फक्त दुसऱ्यांच्या गोष्टी ॲडप्ट नाही करत. आता माझ्याच दोन गाजलेल्या मालिका आहेत जी मराठीच्या, होणार सून मी असो किंवा अगबाई सासूबाई असो, ह्या दोन्ही मालिका इथून ओरिजिनल मालिका बाकीच्या भाषांमध्ये ॲडप्ट केल्या गेल्यात. आणि अगबाई सासूबाईची तर साऊथची जी जोडी होती निवेदिताताई आणि मी केलेली, ती तिथली जी जोडी आहे त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला होता की आम्ही तुमचं बघतो, आमचं तुमची मालिका आम्ही बघतोय, आम्हाला तुमचे सीन दाखवले जातात. आणि त्या दोघी आजही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, साऊथच्या ज्या ॲक्टर्सनी ती मालिका केली. We regularly talk, कारण ते अप्रिशिएट करतायत आपलं काम ह्यासाठी. त्यामुळे आत्ता आणि आपण लहानपणापासून माझं म्हणणं आहे की आपण पुस्तकं, ज्यांना वाचनाची आवड आहे, आपण शाळेपासून वाचन करत होतो, अनुवाद किती वाचलेत आपण, त्यामुळे ही तर वारंवार अगदी पूर्वापार चालत आलेली गोष्ट आहे ना. आणि एखादं चांगलं नॉलेज, एखादी चांगली गोष्ट जर आपल्यापर्यंत पोहोचणार असेल तर फक्त भाषेच्या बंधनाने ती का अडावी, हे आपण पूर्वीपासून फॉलो करत आलोय. ते फक्त आज टेलिव्हिजनमध्ये उतरलंय, कारण काळ आणि सगळी कॉम्पिटिशन एवढी वाढली आहे. प्रोड्युसर्सना पण थोडंसं असं वाटतं की पेशन्स लेवल, टॉलरन्स कमी व्हायला लागला आहे चॅनलचा सुद्धा, आणि कॉम्पिटिशनमध्ये आज कॉर्पोरेट उतरलेलं आहे. पूर्वी आपले चॅनल फार साधे असायचे, आज प्रत्येक गोष्टीला तुम्हाला आन्सरेबल असावं लागतं. त्यामुळे आठवड्याभराचा टी आर पी कमी झाला, एका आठवड्यात गेल्या आठवड्यापेक्षा पॉईंट दोनने टी आर पी कमी झाला तर खळबळजनक परिस्थिती असते चॅनल्समध्ये की अरे बापरे का असं झालं, कशामुळे झालं, कारण तेवढा वेळ उरला नाहीये, त्याच्यात टॉलरन्स उरला नाहीये, भीती बसलेली आहे, खूप कारणं आहेत त्याच्यात. पण आपल्याला ना त्या गर्दीचा भाग आहोत आपण आणि आपल्याला त्याच्यात दटे राहणं आहे, उभं राहायचं आहे आपल्याला. सो ते करण्यासाठी ते सक्षम आपण आहोत हे सातत्याने आपल्याला प्रूफ करावं लागतंय. यासाठी जसं दादा म्हणाला की चॅनल आणि प्रोड्युसर्स ही ह्यांची गणितं, इथे ॲक्टर म्हणून आमचा हस्तक्षेपच नाही असू शकत. आम्ही ॲक्टर म्हणून आमचं काम प्रामाणिकपणे करणं आणि आपण त्या भूमिकेला आपल्यातलं जास्तीत जास्त काय देऊ शकू इतकाच भाग माझा कलाकार म्हणून आहे. ह्याच्या पलीकडे मला कळतंय त्यांची गणितं आणि ती गणितं मी त्याच्यात नाही उतरले, त्यामुळे I just have to believe them. कारण आज त्यांच्यामुळे त्यांचा जो शो चालणार आहे त्याच्यामुळे आज माझं माझ्याबरोबर एक सत्तर लोकांचं घर चालणार आहे, त्यामुळे आम्ही त्यात तर इंटरफिअर करत नाही. आणि मला वाटतं ॲडप्टेशन हा खूप कलेचाच आणि नॉलेजचा भाग आहे. आपण प्रत्येक भाषेमध्ये ते करत आलो आहे आणि पूर्वापार करत आलो आहे. त्यामुळे आज लोकांनी ही कंप्लेंटच करू नये की हे काय हिंदीचंच मराठीत. पण एक गोष्ट आहे की तुम्ही ॲडप्टेशन ॲडप्टेशन म्हणता. आज मी जो शो करते तोही ॲडप्ट केलेला शो आहे हिंदीचा, अगदी नोन शो आहे की खूप सक्सेसफुल झाला म्हणून आम्ही केला. पण हे असताना ना काय म्हणतात, आपली संस्कृती वेगळी असते अगं. प्रत्येक भाषेची भाषेचा लहेजा वेगळा असतो, भाषेची संस्कृती वेगळी असते, सणवार वेगळे असतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या आम्ही तशाच्या तशा अडप्ट करत नाही. सो हो, त्या गोष्टीचा गाभा आपण अडप्ट करतो, त्याचा सोल आपण घेतो, ती पात्र तशी असतात, पण व्यतिरिक्त त्या त्या भाषेची गरज समजूनच ते अडप्ट केलं जातं. त्यामुळे ह्याबद्दल कंप्लेंट्स करूच नाहीत लोकांनी.